नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज मला भाजपचे आमदार नितेश राणे यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या आणि नुकत्याच दोन चार दिवसापूर्वी त्यांनी मुस्लिम समाजाच्या बद्दल एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला. खरं पाहायला गेलं तर ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये हे नितेश राणे आता काम करतायत, त्या नितेश राणेंची पाठीमागची भाषणं जर काढली तर निश्चित त्यांनी आर एस एसवरती कशा पद्धतीने टीका टिप्पणी केली, देवेंद्र फडणवीसांवरती कशा पद्धतीने टीका टिप्पणी केली हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीला खुश करण्यासाठी आणि स्वतःच्या पदरामध्ये एखादं मंत्रिपद पाडून घेण्यासाठी हे वारंवार मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं काम नितेश राणेच्या माध्यमातून होत आहे. नितेश राणेंना माझं या ठिकाणी जाहीर आव्हान आहे की तुम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन दाखवा, तुम्हाला मुस्लिम समाजाला विरोध केल्याची किंमत निश्चितपणानं मोजावी लागेल, असा इशारा या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून देतोय. तुम्ही जर या ठिकाणी पूर्वीची तुमची भूमिका या जनतेसमोर मांडण्याचं काम करा. आता पुढं ज्या तुमच्या नेते मंडळाला खुश करण्यासाठी जे मुस्लिम विरोधी तुम्ही भूमिका घेता ही निंदनीय गोष्ट आहे. या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, त्या शिवाजी महाराजांना सुद्धा मुस्लिम विरोधी असल्याचं तुम्ही या ठिकाणी भासवत असल्याचा प्रयत्न या राज्यामध्ये करताय. हे कदापि महाराष्ट्र विकास सेना पक्ष खपवून घेणार नाही. हे हा इशारा तुम्हाला या माध्यमातून देतो. धन्यवाद.